लग्नाच्या पंगतीतील मसाले भाताची मजा सगळ्यांनीच चाखलेली असते, हो की नाही? छोटीशी ती पत्रावळ, त्यावर मसाले भात, बुंदी, वांग्याची किंवा बटाट्याची रस्सा भाजी. जेवताना मसाले भातात कधी बुंदी मिसळल्या जाते किंवा भाजीचा रस्सा मिसळला जातो, परंतु त्याची चव खरंच मस्त असते. असाच लग्नाच्या पंगतीतील मसाले भात कुकरमध्ये कसा तयार करायचा ते मी आज दाखवणार आहे. स्वागत आहे तुमचं Savita Kitchen Queenमध्ये. मसाले भात तयार करण्यासाठी प्रथम मी कुकर घेतलेला आहे, गॅसवर गरम करत ठेवलेला आहे. कुकर गरम झाले की त्यामध्ये दोन चमचे तेल घालायचं आहे. गॅसची फ्लेम लहान करायची आहे. तेलामध्ये काही खडे मसाले घालायचे आहेत, तमालपत्र, दालचिनी, फिरकीचं फूल, जिरे, मिरे, लवंग हे चांगलं परतून घ्यायचं आहे. गॅस लहान केल्यामुळे मसाले जळणार नाहीत. त्यानंतर इथे मी अर्धी वाटी शेंगादाणे घालत आहे. काजू आपण नेहमीच घालतो, पण कधीतरी शेंगादाणेही घालून बघावेत, मस्त चव येते. फोडणीमध्ये शेंगादाणे चांगले कुरकुरीत होईपर्यंत चांगले असे तळून घ्यावेत, म्हणजे त्याची चव मस्त अशी लागते. त्यानंतर यामध्ये कढीपत्ता घालायचा आहे. कढीपत्तासुद्धा आपल्याला थोडासा कुरकुरीत होऊ द्यायचा आहे, म्हणजे त्याचा जो सुगंध आहे तो मसाले भातात उतरतो. त्यानंतर बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. कांदा तुम्ही उभा कापून घालू शकता किंवा लहान मोठ्या फोडीसुद्धा कापून घालू शकता. कांदा हा थोडासा गुलाबी रंगावर परतून घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला काही भाज्या घालायच्या आहेत. सुरुवातीला इथे मी बारीक चिरलेला टोमॅटो घालत आहे. एक मध्यम आकाराचा टोमॅटो चिरून घेतलेला आहे. त्यानंतर बटाटा मध्यम आकाराचाच आहे, त्याच्याही फोडी करून घेतलेल्या आहेत. फ्लॉवर किंवा फुलगोबीचे तुकडे, गाजराचे काप इथे मी उभे करून घेतलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कसेही घालू शकता. या भाज्या आपल्याला फोडणीमध्ये चांगल्या परतून घ्यायच्या आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार भाज्या यामध्ये घालू शकता. या भाज्यांमध्येच मी हिरव्या मिरचीचे तुकडे घालणार आहे. तुम्ही हिरवी मिरची बारीक करून घातली तरीही चालेल किंवा मोठे काप करून घातले तरीही चालेल. ते थोडेसे परतून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपण काही पावडर मसाले घालणार आहोत. त्यामध्ये एक छोटा चमचा आपल्याला हळद घालायची आहे. एक छोटा चमचा लाल तिखट घालायचा आहे. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता, कमी अधिक. त्यानंतर एक छोटा चमचा गरम मसाला घालायचा आहे. यामध्ये आपण खडे मसाले घातलेले आहेत, त्यामुळे मी गरम मसाला छोटा चमचाच घालत आहे. एक छोटा चमचा धणेपूड घालायचे आहे. हे मसाले छानपैकी या भाज्यांमध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत आणि थोडेसे परतू द्यायचे आहेत. त्यानंतर आपल्याला यामध्ये तांदूळ घालायचे आहेत. इथे मी वाडा कोलम तांदूळ घेतलेले आहेत. याचा भात अगदी मोकळा होतो. मसाले भाताला हाच तांदूळ वापरला जातो.
तांदूळ दोन पाण्याने चांगला धुवून घ्यायचा आहे आणि या भाज्यांमध्ये हा तांदूळ घालून आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे. परतल्यामुळे भाताचा शीत न शीत मोकळा होतो. यामध्ये आता आपल्याला पाणी घालायचं आहे. पाणी इथे मी ज्या वाटीने आपण तांदूळ घेतलेला होता त्याच वाटीने दोन वाट्या घालत आहे. अडीच वाट्या पाणी घातले तरी काहीही हरकत नाही, भात चांगलाच होतो. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि चांगलं असं हे ढवळून घ्यायचं आहे किंवा असं मिक्स करून घ्यायचं आहे. कुकरचे झाकण लावून आपल्याला याच्या दोन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. दोन शिट्ट्या झाल्यानंतर कुकर चांगलं थंड झालेलं आहे. आता आपण कुकरचं झाकण उघडून बघूयात. आपला मसाले भात मस्त झालेला आहे, अगदी मोकळा सळसळीत झालेला आहे. तो एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. त्याच्यासोबत इथे मी घट्ट असं गोड दही केलेलं आहे. तुम्ही कोणत्याही प्रकारचं रायतं करू शकता. गोड दहीसुद्धा याच्यासोबत छानच लागते. इथे आपला लग्नाच्या पंगतीतील मसाले भात तयार झालेला आहे. तुम्ही नक्की करून पहा. पुन्हा भेटूयात पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.